ह्याला किती वेळ झाला, येऊ नाही राहिले अजून. हॅलो.
हॅलो.
कुठं आहे का तू?
येते मी 5 मिनिटात.
ये ना लवकर, आपल्या आपल्या चिंचेवर आहे बरं का.
हो हो, आली आली.
ये लवकर ये. आता ही आली का मस्त एन्जॉय करतो. आली वाटतं.
हाय.
हाय. पडशील पडशील पडशील, थांब थांब थांब.
तेच तर भीती वाटते मला की पडशील.
अगं झाडावर भेटण्याचं कारण असं असतं का इथे कोणी पकडत नाही.
ये.
आलं तर लक्षात?
आणि जीव गेला तर त्याचं काय?
हा, जीव गेला तर गेला, आपण दोघे पण जाऊ.
उई.
हं?
नको रे बाबा, असं नको बोलू.
का बरं?
जीव गेला तर कसं करणार आपण?
हा का?
हा.
<laughs> देऊ का तुझ्या कानाखाली?
नाही, पण देऊन दे चालेल.
काय?
कानाखाली.
गालाखाली?
कानाखाली, कानाखाली म्हणते मी.
<laughs> नाही, मला ते नाही आवडत ना.
अच्छा, मग काय आवडतं तुला?
मला दुसरं आवडतं. पा.
अच्छा.
हम्म.
हो.
कोणीतरी येतंय तिकडनं.
कुठे?
थोडंसं मी लक्ष ठेवू का त्यांच्या?
हो हो, चालेल.
वाटतंय मला, पण जाऊ दे, काही नाही. ये ना इकडे ना. इथे आहे का? तिथं तिथं अनकम्फर्टेबल होतंय ना.
हाय रे तू पण. फोन पकड माझा.
इथे. हम्म. बरं मी काय म्हणतो, बरं मी काय म्हणतो, ऐक ना.
देवा. हा, बोल.
अगं मोबाईलचा हप्ता भरायचा आहे. माझा मोबाईल जमा करून घेतलाय बघ, छोटा मोबाईल वापरतोय मी.
का असं?
हप्तेवाल्याने उचलून नेला मोबाईल आहे बघ. छोटा छोटा मोबाईल वापरतोय.
तू भरला नव्हता?
थोडेफार पैसे दे ना.
माझ्याकडे पैसे?
हम्म, दे.
लाज नाही वाटत तुला माझ्याकडून पैसे घेताना?
दे.
तुला मला द्यायला पाहिजे उलट.
तुला कशी लाज वाटून द्यायची?
हो, म्हणजे मी तुझं सगळं पुरून देऊ का?
हम्म? तू माझी तू माझी गर्लफ्रेंड आहे का नाही?
अच्छा, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला देतो ना.
हम्म? अरे पण आपण नाही, असं थोडी आहे. तू आपली जान आहे.
हो, जाण जाण करून असंच तू माझ्याशी भेट आणि असंच बोल, हे नाहीये ते नाहीये.
लय शहाणी झाली का तू?
हा.
मग तुला कशासाठी बोलवलं? प्रत्येक वेळा नुसतं भेटायचं, नुसतं काही रोमांसच करायचा का? काही थोडंफार माझ्या दुःखावरच्या त्या भावना बिवना काही समजून घेते का नाही?
ते आहे ना, मी तुझ्या दुःखामध्ये तुझ्या सोबत आहे.
हा का?
हो.
हा का? का नुसतं सोबत तेवढंच राहते? हं?
हम्म, आता काय सांगू तुला मी?
काय सांग?
ए शिरपत, तांबाटे पाहिले ना कसे काय झाले?
कंच खत टाकलं होतं.
चांगले आहेत?
मस्त झालं.
रोग नाही राग नाही. हा, आता काय करतो, एक एक दोरीनं वर घेतो बांधून.
तारी वडून नाही एवढं लोक काय गाभारणार एवढा.
अरे कसं आहे, पाण्या पावसाचं आहे ना.
अरे काय होतं, बांधलं का मग त्या सुतळा होत्या डिल्या, सुतळा होत्या डिल्या मग.
हा. हा का? मग 8 एक दिवस थांबू का?
हा, तर एवढं एवढं करायला लागलं का म्हणजे मग ते आता बाय, आता तू जिथं बांधणार आहे शांटा, जे झाड वाढलं म्हणजे सुतळ डिली होती ना.
हा. हा. हा बरोबर.
चांगली करी बाजू ना.
हा, वास होऊन देतो हं?
हम्म.
ए, आवाज येतोय कोणाचा तरी.
त्या मानानं मस्त आहे.
हम्म.
मग आता काय करायचं?
पटलं आपल्या फट.
नाही, प्लॉट म्हणजे प्लॉटच.
शांत बसून राहा.
इथे असं झाडावर.
हम्म.
लय मेहनत घेतली भाऊ.
कधी वराट लावली?
ये 25-35.
बरं झालं.
चिचाला काय चिचा गेल्या वाळल्या, चिचा वाळल्या म्हटलं.
हा? ते पावसामुळं.
आहे ना. चल. ए, कोण आहे?
कुठं?
झाडा पाहिजे ना.
कुठं?
या चिचा झाडा बुडामध्ये पाहिजे, कपल आहे.
कोण आहे रे?
ए, खाली ये रे.
होय. हले.
या, कोण आले?
थांब थांब, ते उतरत
दगड फेकू का? उतर काय?
उतरतो का नाही?
उतर. ए, ये खाली.
हा कोणता बोर आहे रे?
अरे, का काय पाहिजे पोरे काय मला वाटतं.
का रे, काय करतो इकडं?
मला हात तरी दे.
काय करतो झाडावर? अच्छा.
अरे लय जीव एक नको काय त्यांचं.
ए, कुठून आणली तुझी?
कोण आहे रे?
हा.
अय.
ए नरसाळ्या, हा गडा गेला पटक्यान.
कोण आहे?
हा.
बोल ना.
गळ गळ.
हा.
अरे तुला विचारितोय तुला.
मैत्रीण आहे मावली.
कुठली?
मैत्रे.
हा.
कुठली? कुठली का तू?
कांगण्याची पोरगी ना.
एटल्याची.
हा.
नाही नाही, तो तर लय काळा आहे.
जायचे एटल्या किती काळा आहे. बर. ए रे, सांग कोणाची तू सांग.
खरं सांगतोय तो.
ए, ते खरं सांगत आहे. ते बरे एवढं डाकाच पाडली. हा, ते झाड बी लागले होते काय?
नाही, ते झाड ते फांदीचं लागलं.
बा काय रे?
हा?
ते रुपया? अरे पुरे काय ब्याचं सुधारायचं नाही राहिलं.
ते गेलं बापाच्या वळण गेलं आज. बापाने तेच केलं आणि यानं हेच केले.
हा ना, एवढे डाक पडस सर. हा.
तुम्हाला तिकडे गरज झालं नाही का इकडे जाळ?
काय रे, तुम्हाला घर बांधले बापा आहे रे तुमचं?
काय रे, याच्यामुळे त्याला तिचा बाधा ना बघा.
अरे हा, कसं बघ.
भांगावलं भांगावलं.
चिचच वाळले आपल्या.
वाळवलं भांगावलं.
तिला आहे ना, तिला चिंच खाऊशी झाली होती ना.
हा.
हा?
म्हणून तिला आणलं मी इकडं.
हा का?
हा.
मग चालेल का तिचं?
दिवस गेले का तुला?
हा, म्हणून आली होती मी बघायला.
आई.
दिवस गेले? कितवा चालू आहे कितवा?
आता लगेच माहित पडलं ना मला, मग मी आली होती असंच बघायला, मी बघितलं.
भाऊ.
ए.
खायला तर अवघड झालं येत.
आईला पोरांनी लाजच वाटल्या बाबा.
फार लाजच वाटलं भाऊ.
बोलते, तुला अक्कल आहे का काही?
अरे पकार त्या कुठं झाडावर बसतो.
हा? आईला.
खायला काय गेलात पाहिजे.
अहो हे बा तू काका, तुम्ही गलत फहमी होते तुमची. तुम्ही काही पण नका बोलू.
काय केलं?
अहो, तुमचं वय पा.
काय वय पाहतो?
तुम्हाला वय पा, सोय बी काय आहे का नाही तुम्हाला?
ए
हा.
आम्हाला काय सोय का रे बा?
बाबूराव.
तुम्ही तुमचा सातबारा काढू का?
काल काढतो आमच्याकडे चहा पत्ता बस.
हा.
ए बाबूराव, एक मार डोक्यात आले.
हा. आता काय?
हिच्या भरू का एक दोन याच्या?
हिच्या का याच्या? याच्या बरं, तिच्या काय बरं?
<laughs>
का बरं?
तिच्यानंतर बरू आपण.
नाही नाही, तुमचा काय संबंध आहे तुम्ही?
मी काय म्हणतो, बघ, आपलं साडूचं पोरग आहे ना, जे त्याला बायको जे दोन तीन बडको
हा.
गुग्याच्या पोराला ना देतो का?
हं? हं?
हा मग काय.
ए, तुला लग्न झालं का ग?
ए बरे, लग्न झालं का
मा बरोबर होणार आहे तिथं.
हा, तुझ्या बरोबर होणार आहे.
ए
हा.
हो.
हं? थांब रे, थांब बाबराव, यांचे पोलीस स्टेशन
का पसंत आहे तुमचं?
3 वर्ष झाले आता.
यांचे ना पेपरला फुटले.
फोटो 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 काढ, फोटो काढ, फोटो घे, व्हायरल करू नको, ग्रुपला टाकून देऊ.
हा घ्या काढून. हा हा काढ काढ, हा काढ काढ, हा हा काढ, हा आणि दे व्हायरल करून जा.
बर.
चल, या परतले डेअरी, या परतले डेअरी वाढली रे.
आपण नाही घाबरत.
या धमकी देतो का आम्हाला?
धमकी देतो का? धमकी देतो का?
अरे आम्ही करणार लग्न बोलतोय ना, तुम्ही का असा विचार करताय?
हा
तुझ्या बापाचा नंबर दे मला.
घे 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 नंबर सांग सांग सांग.
बापाचा नंबर कशाला?
हं?
सांग 98503.
घ्या, बोलतोय तो.
घे घे नंबर घे.
घे घे नंबर घे रे.
98530
पुढं सांग. 312 किती?
312 18.
312 18 घे. इकडे वय असन मग लाव फोन, चांगले होते.
ही कुठली?
कोण
ही?
इथलेच आहे
हॅलो, कुठं लागला फोन? गोव्याला?
गोवा गोव्यावर आणली का? याला पाऊस ते कुठे यायचं?
यायला मला येत ना काहीतरी डाका तरी वाटतं.
ए काय रे गोवा,
काका. मी काय म्हणतो, हे बा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
गोव्याला का मराठी बोलत आहे काय?
बरं जाऊ द्या, तुम्हाला एवढी चौकशी करायची, ती तुमची पोरगी आहे का?
कोणची
अरे तुमची नाही आमची नाही, पण मला इकडं प्लॉट आहे तांबट्याचा.
हं? ही तुमची, अ एक मिनिट, हो एक मिनिट, मी काय म्हणतो, तुमची कोण लागत ती?
आमची नाही कोणी लागत, आमची कोण नाही.
बरोबर आहे ना? हा मग तुम्हाला काय घेणे?
हा
ती चुचाव जाव चुचाव जाव काही करू.
जे ना
अरे पण तुला आमच्या रानात येऊन तुला करायचं काय करायचं?
हा? आणि
तुला तिकडं घर नाही का?
तो घरी कर रे, तुला काय करायचं?
मी माझं ठरवेल ना, मी कुठं जायचं काय जायचं, तुमचा काय संबंध आहे?
मग तू मालक झाला का वावराचा?
कोणतं?
वावर आमचे,
ए,
अहो काय
झाड आमचे.
वावराचा मालक झाला का?
करताय, सोडा.
वावर
बाय
मालक झाला, मालक झाला.
अरे
पुढचं जर बोला ना हा
हं? हं? हं?
तुमचं वावर आहे की?
मग कोणाचं कोणाचं?
काय म्हणतो, काय म्हणतो, काय
अरे सोडा त्याला.
अ बघ, ए!
ये
काय होतो?
एक जमा
हं?
बाय याच्या खाली टाकेल तुला.
हं? हं?
हा हा
तू मधी पड ना ग, कुशाल मारू राहिले
हं?
हा काय
मला आणि तू पाहू राहिली.
म्हणजे आम्हाला फिरून बोलतो काय?
का हा
अ, बाबा तुमच्यावर केस करून दिले बाई, माणसं राहतो
आम्हाला
काय केस
चला.
कोणत्या?
करते?
हा
अहो काय
हा
हा
करताय, सोडा.
हा
सोडणार नाही त्याला, येणं यायचं नाही परत, विचार नाही पूस नाही काय नाही, आला झाडा चढ.
या नालायक, मी त्या नालायकांचे. उद्या काय झालं कमी जास्त जाऊ नको, इडो बरं आहे.
हा
तू गेला इथं.
तू गेला नाही.
हा तू थांब का, तू घाबरते काय आणला?
घाबरते काय म्हणजे?
अहो नको, कशाला दांडू
हा
तू काय करशील?
करतोय?
तू मला मारला ना?
हा अजून मारीन,
हा होय
अजून मारेल. हा
अजून मारीन.
काका काय करताय?
बाय बोलला ना पुढला.
तू काय करतो, काय करतो? हा बाद झालं माझी.
हे बघा बस झालाय, ठीक आहे ना?
येडा का काय लायसन काढलं का तुम्ही?
ए पुढे इकडे यायचं नाही परत.
लायसन काढले आमच्या मळ्यामध्ये यायचं.
हा?
चल ना.
पळू नको, पळू नको.
काय वाटतं रे
अरे नको नको, थांब
हं?
तुला काय वाटतं?
थांब थांब,
हं?
तुला काय वाटतं?
नको नको, जाऊ दे जाऊ दे.
काय काय काय
का आमच्याकडे येऊ,
हा?
आमचे बाबू घेतो काय?
अहो काका बस झालं ना, काय होतंय
आमचे बाबू घेऊ,
हा
तुमचं?
आमचे बाबू घेऊ.
पोलीस स्टेशनला फोन करू काय? हा
जा करून द्या, नाही घाबरत मी.
हा
हा.
हा ना यावं लय उशीर रे, तेव्हा तुम्ही घाबरत नाही पहा आता यावं.
पळू नको, पळू नको इकडे. हं? आईला बाबूराव.
हा त्याला बा तांबड्याचा प्लॉट इड काय खराब झाला, काय व्हायरस आला बघ.
हं. ते मारदे मारदे पर परजे बिघडून गेली.
नाही नाही परजेला आता काही कळत नाही बाबा.
हा? आता तोय मस्त लपडे केले, पण तो मोठ्या पडी केले. लग्न लग्न झाले केले त्याच्या आधी नाही.
हा लग्न झाल्यावर केले, हे लग्नाच्या आधीच असं झाडावर जुडावर आणि त्या पोराला लाज वाटतं बनेल पाहिजे ते डाग डुग आहे.
हा हा ना, हा ना, पण मोकरेवाने कसं वागायचं त्याला मग आपल्याला नाही वागणं आवडत.
नाही ते कसं हा मला तर अजिबात नाही आवडलं, पण ते काय त्या काय आहे ना एखादी क्वार्टर पाजून तिकडेच बंपकू.
हा नाही नाही नाही. हा, तो काढून ठेवले पक्के.
तो पोरा समजून सांगतो का तो पोराला? हा.
त्या आईचं ते त्याला आहे ना, त्याला उद्या देवळा पुढेच घेऊ.
देवळा पुढे घेऊ त्याला. तो पोराला शिस्तीत सांग मळ्यात.
बरं बरं, त्याला नाही ठेवलं वावर टावर काही.
नाही ना, उभं राहिला.
हा, आणि मग त्याच्यामुळे ना हे हाय आपल्या मळ्यामध्ये हिंडते.
हे आपल्या मळ्यात त्याच्या डोंगराच्या पोटाला.
याच्यामुळे तिचा वाळा, तिचा बांगल्या.
चिचाच वाळला डायरेक्ट आपल्या, माहिती का?
बांगल्या बांगल्या बांगल्या.
याला काय बा, केवढं झाड होतं का रे आपलं?
अरे काय तिचा एवढं एवढं चिचला बंगून बंगून एवढले बोडखं झाले बोडखं.
मग
तो सर केलं, तुलाही सर केलं.
आता काय म्हणलं, ती पोर नवीन दिसली आणि हे पोरे म्हटलं गावातले, आता जाऊ म्हणलं मग. नाही त्याला टाकलं जाच मी त्याला.
नाही, मी तंगडे बिंगडे मी तंगडे बिंगडे काढून टाकलं डायरेक्ट.
बरं जाऊ दे मर, चल.
हा.
ये तांबट्याच्या प्लॉटाचं काय?
हा.
अजून महिने चालू होतील माहिती तांबटे आहे ना?
हा, हाय, तुला नोटच आहे आता.
बरे भाऊ, निसर्गाने जर चांगले साथ जर दिले ना तर होतील भाऊ पैसे.
हम्म. नाही बाय, तो कोणतं वाईट केलं ते तो वाईट वाज.
नाही, ते नाही काय.
हा.
आणि पुढे मिरच्या लावली.
हा का, पुढे मिरची का?
मिरच्या हा, ते काय ते पोराला पाणी भरायला लावले.
बरं. हां.
ड्रीप चालू करून दे म्हणलं.
म्हणजे आखीच केलं बागायत.
हा, इकडं तांबाटे आणि तिकडं पुढं बिगा बरोबर मिरची.
हां. याच्यात काय करतो, ऊस लावतो?
याच्यात भुईमुग आणि याच्यात ऊस लावायचा आता.
हा का?
हा.
बरं हो, तुम्ही माझी शिरशी ती.
बरं चल, ये मिरची ऐकून हा.
हम्म.